छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथा आज साडेतीनशे वर्षानंतर देखील ऐकताना अंगावर शहारे येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे असंख्य स्मृतीस्थळ Maharashtra तील विविध भागात उभारले गेले आहे. आजही प्रत्येक दिवशी शिवभक्त या ठिकाणी नतमस्तक होतो. मात्र अजून देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे जिवंत स्मारक म्हणजेच Maharashtra तील गडकिल्ले यांची दुरावस्था होत चाललेली आहे. Chhatrapati shivaji maharaj यांच्या इतिहासाचे साक्षीदार असणाऱ्या गडकिल्ल्यांचे संवर्धन मागील सत्तर वर्षांमध्ये कधीही झाले नाही हे दुर्दैव. छत्रपतींच्या Maharashtra त त्यांच्या गडकिल्ल्यांचे संवर्धन न होणे ही खेदाचीच बाब. मात्र दोन हजार चौदा नंतर Maharashtra शासनानं छत्रपतींच्या गडकिल्ल्यांचे संवर्धन व्हावे यासाठी अनेक पाऊल उचलली गेली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यासाठीच पहिले पाऊल उचलले व रायगड विकास प्राधिकरणाची स्थापना केली. रायगड विकास प्राधिकरण आणि स्थापना करून त्यासाठी सहाशे सात कोटींच्या निधीची तरतूद करून रायगडचे संवर्धन आता सुरू झाले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रायगडच्या संवर्धनाचे काम आता वेगानं सुरू आहे. आम्हा शिवभक्तांची एकच मागणी आहे की ज्याप्रमाणे रायगडाचा विकास झाला त्याचप्रमाणे छत्रपतींच्या प्रत्येक गडकिल्ल्यांचे संवर्धन व्हायलाच हवे.